सध्याच्या काळात इंटरनॅशनल स्कूलची चलती, इंग्लिश मीडियमचा ग्लॅमर, आलिशान इमारती आणि फीचे मोठे आकडे, अशात आपली मराठी माध्यमची शाळा टिकेल का? हाच प्रश्न माझ्यात नाही, माझ्यासारख्या अनेक लोकांच्या मनात नक्कीच येत असेल. याच विषयावर भाष्य करणारा एक नवा कोरा मराठी सिनेमा आला आहे, ज्याचं नाव आहे Krantijyoti Vidyalay. चला तर मग सांगतो मला हा सिनेमा कसा वाटला. ही गोष्ट आहे Krantijyoti Vidyalay एका जुन्या शाळेची. शाळेची इमारत आता जीर्ण झालेली असते, विद्यार्थ्यांची संख्या घटत असते आणि या सगळ्यात मोठा धोका म्हणजे शाळेचा मालक जगताप या जागेवरती एक चकचकीत इंटरनॅशनल स्कूल उभी करण्याच्या तयारीत असतो. एकंदरीत शाळा आता बंद होण्याच्या उंबरठ्यावर असते. पण या संकटात ही शाळेचे जे प्राचार्य असतात दिनकर शिर्के हार मानायला तयार नसतात. ते एकच ठरवतात, जर शाळा वाचवायची असेल तर सगळ्यांनी एकीने लढायला हवं.
बात तो सही है. <laughs>
आणि येथून जो सिनेमा टर्न घेतो तो खरंच खूप छान आहे. सिनेमा मग वळतो शाळेच्या जुन्या विद्यार्थ्यांच्याकडे. आता हे सगळे आपापल्या करिअरमध्ये, नोकरीमध्ये आणि जबाबदाऱ्यांमध्ये अडकलेले असतात. पण शाळेचं नाव कानावर पडताच त्यांच्या सगळ्या जुन्या आठवणी, ते वर्ग, शिर्के सरांचा आवाज, मित्रमैत्रिणीसोबतची मस्ती, सगळं काही एकदम फ्लॅशबॅकमध्ये येतं. आणि मग त्यांना जाणवतं की ही शाळा फक्त एक इमारत नाही आहे, ती त्यांच्या आयुष्याचा पहिला आणि महत्त्वाचा टप्पा आहे. पुढे मग मैत्री आहे, जुने वाद आहे, धमाल मस्ती आणि हलकी फुलकी कॉमेडी आहे. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप भावना आहेत आणि भावनिक प्रवास खूप गुंतवून ठेवतात. अभिनयाच्या बाबतीत बोलायचं झालं तर खरंच सगळ्यांचं काम प्रामाणिक वाटतं. अमेय वाघने साकारलेला व्यक्तिरेखा मला सर्वात जास्त आवडली. तो मजाकी आहे, थोडा बेफिकीर आहे, पण जेव्हा शाळेवर संकट येतं तेव्हा तो त्याची कशी जबाबदारी घेतो हे बघण्यासारखं आहे.
आई बापाला विसरले, शाळेसाठी कसले येतात नालायक. तू कुठल्या शाळेमध्ये होता?
नाही गेलो.
गेलाच ना.
Siddharth Chandekar चांगला प्रभाव टाकतो. आपल्या भूमिकेला त्याने योग्य न्याय दिला आहे. प्राजक्ता कोळीचं काम पण एकदम नॅचरल आणि सहज आहे. निमृती सावंत या नार्वेकर मॅडमच्या छोट्याशा रोलमध्ये सुद्धा आपला ठसा उमटवून जातात. त्यांचं टायमिंग कमाल आहे. बाकी सगळे कलाकारही मिळून एक बिलिव्हेबल ग्रुप तयार करतात. दिग्दर्शकाने हा विषय खूप साधेपणाने व मनापासून पडद्यावर आणला आहे. काही सीन बघून खरंच हसू येईल आणि काही ठिकाणी तुम्ही इमोशनलसुद्धा व्हाल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिनेमा कुठेही आपल्याला फोर्स करत नाही. कॉमेडी आणि इमोशन्सचा बॅलन्स योग्य प्रमाणे साधला आहे. संगीत आणि गाण्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते ठीक आहेत. ती प्रसंगाच्या ओघात अडथळा आणत नाहीत, पण खूप लक्षात राहतील असेही नाहीत. सिनेमा शांतपणे पुढे सरकतो. म्हणूनच प्रेक्षक म्हणून
सह लेंगे थोड़ा सा.
शेवटी माझं मत काय, Krantijyoti Vidyalay हा सिनेमा ना फार उत्तम आहे ना फार वाईट आहे. तो खूप सरळ, साधा आणि मनापासून बनवलेला वाटतो. मला काही ठिकाणी वाटले की स्टोरीमध्ये अजून थोडा घट्टपणा हवा होता, पण एकंदरीत हा सिनेमा पाहताना एक वेगळा आनंद मिळतो. जुन्या आठवणी जाग्या होतील आणि मराठी शाळेचं महत्त्व जाणवल. म्हणून या सिनेमाला एकदा तरी पाहायलाच हवं या कॅटेगरीमध्ये नक्कीच ठेवतो. तुम्ही हा सिनेमा बघितला का? तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत रहा, बघत रहा Review Katta.